चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय ऐरणीवरती आलेला आहे. काल या मतदारसंघातले आमदार नितेश राणे यांनी जी भूमिका मांडलेली आहे की मराठ्यांना कुणबी म्हणून सरसकट आरक्षण देण्यात येऊ नये, प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, जशी जरांगेने भूमिका मांडली आणि त्या जरांगेच्या भूमिकेला महाराष्ट्रातील तमाम मराठी मराठ्यांनी ही भूमिका उचलून घेतलेली आहे. लाखो लोक आज त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देत आहेत किंवा त्यांच्या सभेला येत आहेत, त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत आहेत. त्याच पद्धतीने नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली आहे ती भूमिका विधानसभेत जी मांडली आहे ती भूमिकेची त्यांनीसुद्धा जरांगेप्रमाणे अशीच प्रकारची सभा लावावी, म्हणजे मराठ्यांना अशा प्रकारच्या आरक्षणाची गरज आहे की नाही या सभेवरनं दिसेल. जरांगे यांनी जी भूमिका मांडली ती महाराष्ट्रातील मराठ्यांनी उचलून धरलेली आहे. नितेश राणे यांनी जी भूमिका मांडलेली ती त्यांच्या वैयक्तिक स्वार्थाची आहे. ज्यापूर्वी जसे पक्ष बदलतात तशी त्यांची भूमिका बदलते आहे. काँग्रेसमध्ये असतेवेळी त्या ठिकाणी फडणवीस हे आरक्षण देऊ शकणार नाहीत किंवा हे हाफ चड्डीवाले किंवा आर एस एस हे आरक्षण देऊ शकणार नाही, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी नितेश राणे यांनी घेतलेली होती. आणि त्यामुळे नितेश राणे यांनी त्यावेळी सांगितलं होतं की फडणवीस यांच्या नावातच खोट आहे आणि त्यामुळे भाजप आर एस एस हे आरक्षण देणार नाही आहेत आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला ही त्यावेळची त्यांची जी हे आहे रेकॉर्डिंग.
राज्य सरकार, हे फडणवीसांचं राज्य सरकार, हे हाफचड्डीवाल्यांचं राज्य सरकार, हे आम्हाला कधी आरक्षण देणार नाही.
त्याच्यामुळे नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली आहे ती भाजप, आर एस एस आणि फडणवीसांना बरं वाटावं यासाठी त्यांनी भूमिका मांडलेली आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ आहे. जर फडणवीसांना बरं वाटत असेल, बरं वाटण्यासाठी जर नितेश राणे बोलले नाही तर उद्या नितेश राणेचा त्या ठिकाणी आमदारकीचा प्रश्न असेल, त्यांच्या भविष्यात त्यांना वाटत असलेल्या मंत्रिपदाच्या मृगजळाचा विषय असेल, हे त्यांचे त्या ठिकाणी यशस्वी होणार नाही आहे. नितेश राणे ह्यांना मराठा समाजाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आहे आणि म्हणून नितेश राणे यांनी जी भूमिका मांडली त्यांनी ती जाहीर भूमिका विधानसभेच्या बाहेर येऊन मांडावी आणि त्याला किती मराठा समाज पाठिंबा देतो हे त्या ठिकाणी समजेल. आज जरांगेने जी भूमिका मांडली त्या जरांगेच्या भूमीला महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाने त्यांच्या भूमिकेचं त्या ठिकाणी उचलून धरलेली आहे. आज या ठिकाणी भूमिका मांडत असतेवेळी ज्या ओबीसीना आरक्षण मिळत आहे त्यांचं आरक्षण कमी करून किंवा त्यांचं आरक्षण काढून हे आरक्षण मराठा समाजाला मिळावं अशी कधीही मराठा समाजाची भूमिका नाही आहे. जे काही बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचा उपयोग करून बिहार राज्याने जी काही भूमिका स्वीकारलेली आहे त्याप्रमाणे भूमिका स्वीकारून जी काही जादाचं आरक्षण देता येईल ते मराठा समाजाला मागासलेला म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं हीच भूमिका त्या ठिकाणी मराठा समाजाची आहे. ज्यावेळी नितेश राणे काँग्रेसमध्ये होते त्यावेळी ते मराठा समाजाचे नेते म्हणून महाराष्ट्रात फिरत होते आणि म्हणूनच त्यांनी ही भूमिका मांडतेवेळी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला विश्वासात घेण्याची गरज होती. फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी फडणवीसांना आणि आर एस एस आणि भाजपला बरं वाटण्यासाठी त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी बदल केलेला आहे. आज या ठिकाणी ह्या राणे समितीचा अहवालानुसार फडणवीस यांनी हे आरक्षण दिलेलं होतं, पण मुळात फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण राज्य माया मागास आयोगाची शिफारस न घेता हे आरक्षण दिल्यामुळे सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकू शकलेलं नाही आहे आणि म्हणून हे आरक्षण न टिकण्यासाठी फडणवीसच कारणीभूत आहेत. फक्त या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कारकिर्दीत कोर्टाचा निर्णय झाला म्हणून ते महाविकास आघाडीला जबाबदार धरतात. कोर्टाचा निर्णय कुठच्या सत्तेवर अवलंबून नसतो. जी त्या ठिकाणी आरक्षण देतेवेळीची जी काही कार्यपद्धती आहे, जी कायदेशीर प्रक्रिया जी आहे ही परिपूर्ण नसल्यामुळे फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण हे कोर्टामध्ये टिकू शकलेलं नाही आहे.
आज कदाचित नितेश राणे आणि राणे कुटुंबीय हे श्रीमंत असल्यामुळे कदाचित त्यांना या आरक्षणाची गरज नाही आहे. आणि आज ते कुणबी आणि मराठा यामध्ये जो काय भेदभाव करतायत तो भेदभाव त्यांनी थांबवावा. कुणबी म्हणजे जो शेती करतो तो कुणबी आणि कुणबी म्हणजे शेतकरी, अशा प्रकारची व्याख्या या कुणब्यांबद्दलची आहे आणि त्याचा उल्लेख इतिहासकालामध्ये आहे. त्याचेही दाखले पाहिजे तर नितेश राणे त्या इतिहासकालीन दाखले घ्यावे. आणि म्हणून कुणबी हे हेच मराठे आहेत, मराठा आणि कुणबी हा भेदभाव करू नये किंवा शहाण्णव कुळी हा भेदभाव करून कुणब्यांना कमी समजण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी कुणबी आणि मराठे जे जे मागासलेले आहेत, ज्यांना ज्यांना या आरक्षणाची गरज आहे, उद्या हे आरक्षण जर मिळालं तर जे गरजवंत आहेत ते आरक्षण घेतील. त्याच्यामुळे नितेश राणेंनी गरिबांना मिळणार जरांगेच्या रूपाने जर आरक्षण मिळत असेल ते आरक्षण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा कुणबी वाद लावून हे आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नये किंवा या आरक्षणामध्ये मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करू नये. राणेसाहेब विचारतायत जरांगे कोण, म्हणजे इथपर्यंत जरांगेंच्या सभेला आज लोक स्वतः उत्साहामध्ये येत आहेत. मला वाटतं जरांगेंना कोणत्याही प्रकारचा स्वतःला खर्च करावा लागत नाही आहे. मराठा समाज स्वतः पदरमोड करून जरांगेंचे विचार जरांगेंच्या स्वागताला येत आहेत. आणि नितेश राणेंनी मला वाटतं करोडो रुपये जरी खर्च केले तरी मला वाटतं एवढा मराठा समाजाचा जनसमुदाय त्यांचे बदलणारे विचार मला वाटतं कधी ऐकू येणार नाही आहे. आणि ह्या नितेश राणेंच्या असल्या ह्या सततच्या बदलणाऱ्या विचारावरती कधी त्या ठिकाणी मराठा समाज आज या ठिकाणी विश्वास ठेवणार नाही आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी जी भूमिका जी आहे ही नितेश राणेंची भूमिका ही कदाचित त्यांची वैयक्तिक भूमिका असेल. त्यांनी विधानसभेत मांडलेल्या भूमिकेला त्यांनी जाहीर त्या ठिकाणी जरांगेसारखी सभा आयोजित करावी आणि त्यानंतर त्या सभेमध्ये जर जनसमुदाय आला तर नितेश राणे म्हणतील त्याप्रमाणे मग आपण त्याचा विचार करू. पण जरांगे आज स्वतः त्या ठिकाणी सतरा सतरा दिवस उपोषण करून स्वतःच्या प्राण त्या ठिकाणी आज ह्याला लावून आज ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. मला वाटतं नितेश राणेंनी सतरा तास मराठा समाजाच्यासाठी आधी उपोषण करून करण्याची हिंमत दाखवावी आणि नंतरच फडणवीसांना बरं वाटण्यासाठी त्यांनी हे असे मुद्दे मांडावे. कालसुद्धा त्यांनी विधानसभेत नितेश राणेंनी हे मुद्दे मांडल्यानंतर त्यांच्याही पक्षाच्या मराठा समाजाच्या आमदारांनी पाठिंबा टाळी वाजवलीसुद्धा नाही आहे त्या सभागृहामध्ये. तुम्ही हे टी व्हीवर जर पाहिलं तर लक्षात येईल, कोणी हा विषय विधानसभेतसुद्धा नितेश राणेंची भूमिका कुठच्याही मराठा समाजाच्या आमदारांनी उचलून धरलेली नाही आहे. आणि म्हणून नितेश राणेंनी आपल्या स्वार्थासाठी मराठा समाजाला वेठीस धरू नये. ज्यांना कोणाला कुणबी म्हणून आरक्षण ज्या मराठा समाजाला घ्यायचं आहे ते घेतील, त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येण्याचा प्रयत्न नितेश राणे यांनी करू नये. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी मराठा आणि कुणबी हे एकच आहेत. जो शेती करतो, आज या महाराष्ट्रात जे जे कुणबी किंवा जे शेती करतायत त्या शेतकऱ्यांना आत्महत्या का करावी लागली आहे त्याचंही त्या ठिकाणी नितेश राणे यांनी शोध घ्यावा आणि नंतरच या आरक्षणावरती बोलावं. कारण आज शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागतो आहे, तो आज अत्यंत गरिबीच्या मध्ये लोटला गेलेला आहे. आणि म्हणून आज कोणाचंही आरक्षण म्हणजे विशेषतः आजही मराठा समाजाची ही भूमिका आहे, कोणाचंही आरक्षण कमी न करता राज्यघटनेमध्ये असेल त्याच्यामध्ये जी काही बदल करून हे आरक्षण कायद्याने टिकणारं आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी मिळावं हीच मराठा समाजाची मागणी आहे. ह्याच्यामध्ये ओबीसी, कुणबी आणि मराठा असा नितेश राणे यांनी भेदभाव किंवा कोणाला या ठिकाणी कमी समजण्याचं कारण नाही आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.